मार्केटवरती फिरणारी गोष्ट आहे. ही आपल्या पाक आणि पाकिस्तान आणि भारत या युद्धावरती सोन्यावरती फारसा काही परिणाम होणार नाहीये. तर त्याच्यामुळे ही गोष्ट विचारात आता तरी घ्यायची नाही आहे. वर्ल्ड वॉरमध्ये भारत आला तर गोष्ट वेगळी आहे, पण पाकिस्तान आणि आपलं हे युद्ध धरलंच जात नाहीये. आणि तसं म्हटलं तर अजून युद्धाला सुरुवातही झालेली नाहीये. आता हे सगळं लुटूपुटूचं चाललेलं आहे, म्हणजे प्रॅक्टिस गेम चाललेली आहे थोडक्यात. तर सोन्या चांदीवर याचा वेगळा परिणाम होणार नाही. आपलं जे प्रिन्सिपल आहे ते सेम आहे. आपलं सोन्या चांदीचं जे प्रिन्सिपल बेस्ड आहे ते सोनं ही एक करन्सी म्हणून वापरात येणार आहे 2032 पर्यंत. ह्यावर आपले सगळे अंदाज आपण ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आता थोडा काळ सोनं जरी पडलं तरी ती घेण्याची अपॉर्च्युनिटी येऊ शकते 91, 92, 93 हजाराला. मी ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला मागच्या नोव्हेंबरपासून माझ्यामध्ये काहीतरी 75,000पासून सांगतोय. 75,500, 75,200, 300 असा भाव होता तेव्हा घ्यायला हरकत नाही इथपासून मी सांगतोय. त्याच्यानंतर 84, 85 होतं, त्याच्यानंतर 87, 88 आलं, 89 होतं मला वाटतं, 87, 88, 89. आता मी म्हणतोय की 91, 92, 93. तर 91, 92, 93 ह्या भावापर्यंत सोनं खाली आलं तर घ्यायला हरकत नाही. चांदी त्या भावाला तुम्हाला घ्यायला काही हरकत नाही. तर हे कायमचं लक्षात ठेवा. आता सोनं किंवा चांदी आता आपल्याला विकायची नाहीये. कितीही वर गेली मार्केटमध्ये, काहीही लोकांनी वडवड केली तरी लोकांनी हा विचारच केलेला नाहीये की सोनं ही आपलं करन्सी होऊ शकतंय म्हणून. ह्या विचारापर्यंत मार्केटमधले बरे बरे एक्सपर्ट सुद्धा पोहोचलेले नाहीये. तर ते फक्त युद्ध आणि काय टेरिफचं बोलणं चाललेलं आहे याच्याच वरती येऊन अडकलेले आहेत की जर टेरिफ सक्सेसफुल झालं तर सोनं पडेल. हो, नक्की पडेल, सोनं चांदी नक्की पडेल, पण ते किती पडेल? 91, 92, 93 इथपर्यंतच पडेल. हा भाव सगळा MCX आहे, MCX एक्सचेंजचा भाव आहे. तुम्हाला तो moneycontrol.com वरती पहिल्याच पानावरती सर्वात खाली दिसतो. सोनं आणि चांदी याचा MCXचा ताजा भाव दिसतो. मार्केट चालू असताना तो ताजा असतो. मार्केट बंद झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ओपन होईस्तोपर्यंत, आपल्या इथं ओपन होईस्तोपर्यंत, जागतिक मार्केट 24 तास चालू असतं, पण आपल्या इथं सोन्याचा भाव ओपन होईस्तोपर्यंत तो कालचाच भाव दाखवतो. तर हा MCXचा भाव बघायचा आहे. प्रत्येक शहरानुसार, प्रत्येक राज्यानुसार सोन्याचा फिजिकल भाव बदलतो, म्हणून आपण फिजिकलचा भाव सांगत नाही. एक तर डॉलर्समध्ये सांगतो अंशामध्ये, किंवा आपण जे बोलतोय ते MCXचा भाव बोलतो. तर 91, 92, 93 या भावाला सोनं आलं तर घ्यायचंय, लगेच घेऊन टाकायचंय. चांदी या भावाला आली तरी घेऊन टाकायचं. जे पहिलं येईल ते घ्यायला सुरुवात करायची. माझ्यामते आतापर्यंत तुम्ही बऱ्यापैकी सोन्या चांदीचा स्टॉक जो काही तुमचे पैसे आहेत त्या सर्वांचा केलेला असणार आहे आणि तुम्ही मस्त प्रॉफिटमध्ये आता असणार आहात. हरकत नाही, आता चांदीच आहे आपली. <laughs> तर अजून चांदी करायची आहे तर त्याच्याकरता फेब्रुवारी 26 किंवा फेब्रुवारी 27 या दोन आपल्याकडे तारखा आहेत की जोपर्यंत मार्केट वर जाऊ शकेल तर त्या त्या परिस्थितीत 26 का 27 हे त्या परिस्थितीत ठरेल, आत्ताच ते ठरवता येणार नाही. तर कुणी काहीही सांगू, अनालिस्ट काहीही बोलून देत, स्टडी फक्त त्यांनी स्वतःपुरता असा छोटासा केलेला असतो आणि वर्ल्ड वाईड काय चाललंय याच्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं असतं, कारण तो त्यांचा प्रांत नाहीये आणि त्याचा इफेक्ट त्यांच्यावर होत नाही. हा दुसरा भाग आहे. कारण हे जे सगळे सोन्या चांदीचे अनालिस्ट आहेत हे मोस्टली सराफा बाजार हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सगळे भाकीत वर्तवलेले आहेत. ते तुमच्या आमच्या इन्व्हेस्टरला डोळ्यासमोर ठेवून कुठलंही भाकीत करत नाही. ते फक्त आणि फक्त सराफा बाजारला कशा प्रकारे त्यांना उपयोगी पडेल अशा प्रकारचं सगळं त्यांचं भाष्य असतं. आणि हे जे सगळे एक्सपर्ट आहेत ते सराफा बाजारमधलेच आहेत, त्याचा आपल्याला काडीचाही उपयोग नाही. ओके, तर सोन्या चांदीत मी सांगितल्याप्रमाणे जे काही पहिलं येईल 91, 92, 93 हजाराला घ्यायला सुरुवात करायची. किती घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे हे तुम्ही तुमच्या योग्यतेनुसार ठरवा. तुमच्याकडे किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ठरवा, ते ठरवणार मी नाही. आणि घ्यायचं की नाही घ्यायचं हे सुद्धा तुमच्या सल्लागाराला विचारूनच घ्या, मी जबाबदार नाही. मी घ्यायला हरकत नाही असं मी म्हणेन की ह्या भावाला सोनं आल्यानंतर किंवा चांदी आल्यानंतर ही घेण्याच्या रेंजमध्ये आली असं आपण म्हणू शकतो. मी तुम्हाला घ्या असं <laughs> असं नाही सांगत, सेबी मला ते सांगून देत नाहीये. तर घ्या जे मी म्हणतो ते या भावाला घेणं हे योग्य आहे असं अभ्यास सांगतो असं मी म्हणेन. तर तुम्ही तुमच्या सल्लागाराचा किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेऊनच सोन्या चांदीत इन्व्हेस्ट करा. ठीक आहे. आता आपण शेअर मार्केटमध्ये बोलू. शेअर मार्केट हे थोडं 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 पडत आहे, पडू दे, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही जर का मेचं हेजिंग किंवा सप्टेंबरचं हेजिंग किंवा डिसेंबरचं